आजच्या सुपरफास्ट ताज्या बातम्या. नागपूर. आपले public city news न्यूजमध्ये स्वागत आहे. नागपुरातील आजच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या खालीलप्रमाणे आहेत. नागपुरात बिबट्याचा शिरकाव. स्थळ पारडी हनुमान नगर. घटनेचा तपशील. बिबट्या हनुमाननगरात शिरल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. रेस्क्यू ऑपरेशन. वन विभागाने तातडीने बिबट्याला पकडून रेस्क्यू केले. सुदैवाची बाब, बिबट्याने कोणावरही हल्ला केला नाही. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. नागपूर शालार्थ आयडी घोटाळा, आरोपींची संख्या वाढली. नवीन अटक. शालार्थ आयडी घोटाळ्यात आणखी तीन कनिष्ठ लिपिकांना अटक करण्यात आली आहे. एकूण आरोपी. या प्रकरणी अटकेतील आरोपींची एकूण संख्या आता 24 झाली आहे. घोटाळ्याचे स्वरूप. ऑनलाईन शालार्थ आयडी प्रणालीचा गैरवापर करून अनेक शाळांमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अवैध भरती करण्यात आली होती. म्हाडाचे फ्लॅट देण्याच्या नावाखाली मोठी फसवणूक. फसवणूक करणारा डिल्स माय प्रॉपर्टीज कंपनीचा संचालक. गुन्ह्याचा तपशील. त्याने म्हाडाचे फ्लॅट आणि गृहकर्ज मिळवून देण्याच्या नावाखाली तब्बल 44 जणांची फसवणूक केली. गंडा. आरोपीने पीडितांकडून 1.39 कोटी रुपयांचा गंडा घातला. एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन विद्यार्थिनीवर प्राणघातक हल्ला. घटनेचे स्वरूप. नागपुरात संतापजनक घटना घडली आहे. एकतर्फी प्रेमातून एका तरुणाने, सूरज, अल्पवयीन विद्यार्थिनीचा दिवसाढवळ्या गळा चिरला. पळून जाण्याचा प्रयत्न. लोकांनी तिला वाचवण्यासाठी धाव घेतल्याने आरोपी सूरज घटनास्थळावरून पळून गेला. पुढील कारवाई. पोलिसांना माहिती देण्यात आली आहे आणि ते आरोपीचा शोध घेत आहेत. या आणि अशाच अधिक बातम्यांसाठी आपण public city news न्यूजला भेट देऊ शकता.